जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो,
17 नोव्हेंबर हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची पुण्यतिथी.
मुखात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नाती. रामाच्या रूपात जपला माणूस मारुती रायाची छाती.
आज साहेब आपल्याला पोरकं करून निघून गेले. तळागाळातल्या शिवसैनिकांमध्ये स्वाभिमानाची ज्योत पेटवून शिवसेना घडवणारा बाप माणूस.
शिवसेना प्रमुखांमुळे माझ्यासारखे असंख्य सर्वसामान्य शिवसैनिक आज या विधानसभेपर्यंत पोहोचू शकले, लोकसभेपर्यंत पोहोचू शकले.
ना कधी खुर्चीचा मोह केला, ना कसली तडजोड. केवळ विचारांनी क्रांती घडवणारे आपले साहेब.
बाळासाहेब ठाकरे जी का एक विजन था, स्थानिक लोकल लोगों को मान सम्मान मिले जी. ये महाराष्ट्र में मराठी मानुस जो है उसे नौकरी मिले, उसको सम्मान मिले.
याच विचारांचा वारसा आज जोपासत आहेत एक सामान्य शिवसैनिक असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ.
महिला, शेतकरी, युवा अगदी सगळ्यांचा विचार करून शिवसेना पक्ष बाळासाहेबांच्या स्वप्नातील महाराष्ट्र घडवतोय. आज साहेब आपल्यात नसले म्हणून काय झालं? त्यांचा आशीर्वाद मुख्यमंत्री शिंदे आणि तमाम शिवसैनिकांसोबत कायम आहे.
घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.